shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस ऑगस्टला आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि या दिवशी श्रावणातला चौथा सोमवार आहेत आणि या दिवशीच ही श्रीकृष्ण जन्माष्टमी जी आहे तर ती आलेली आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी, ज्याला आपण जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी असं सुद्धा म्हणत असतो, हा एक अत्यंत महत्त्वाचा हिंदू सण जो आहे तर तो मानला जातो आणि संपूर्ण भारतामध्ये अगदी भक्तीने साजरा केला जातो. हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील सर्वात प्रिय देवतांपैकी एक म्हणजे भगवान कृष्णांचा जन्म दिवस आहे आणि सव्वीस ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी जी आहे तर ती साजरी केली जाणार आहे. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे आठवे अवतार आहे आणि या दिवशी आपण त्यांचा जन्मदिवस जो आहे तर तो साजरा करत असतो, ज्यांचा जन्म जगात शांतता आणि धार्मिकता आणण्यासाठी झाला होता. हिंदू धर्मग्रंथानुसार कृष्णांचा जन्म मथुरेत देवकी आणि वासुदेवांच्या पोटी झाला, जेव्हा पृथ्वीवर वाईट शक्तींचा भार होता आणि त्यांचा जन्म वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक आहे. आणि म्हणूनच या दिवशी आपण मध्यरात्री बाळकृष्णांची पूजा करत असतो, म्हणजे श्रीकृष्णांची पूजा करत असतो, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करत असतो, पाळण्यामध्ये घालून त्यांना पाळणा देखील म्हटला जातो. त्याचबरोबर या दिवशी करण्यासाठी काही महत्त्वाचे आणि प्रभावी उपायसुद्धा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत आणि अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या श्रावणातल्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला गाईला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल, सात जन्माचे दारिद्र्य हे नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घराचं गोकुळ हे झाल्याशिवाय राहणार नाहीत, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी, त्या अडचणीतून मार्ग मिळण्यासाठी करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरासंबंधित काही अडचणी असतात, आपल्या मुलांच्या प्रगतीबद्दल काही अडचणी असेल, आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या असेल, पैशांबाबतीत काही अडचणी असेल, कर्जांबद्दल काही अडचणी असेल किंवा इतर कुठल्याही अडचणी असेल तर त्यातून मार्ग मिळण्यासाठी, जीवनातील अडचणी ह्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय केल्याने घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते. कारण आपल्याला माहीत आहे की गाईला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ज्या प्रकारे श्रीकृष्णांची पूजा करायला महत्त्व दिलं जातं तितकंच महत्त्व गाईची सेवा आणि पूजा करायला दिलं जातं. म्हणून हा उपाय आपल्याला या दिवशी न चुकता करायचा आहे. या दिवशी तुम्ही व्रत करू नका, श्रीकृष्णांची कुठलीही सेवा करू नका, पूजा करू नका, परंतु फक्त तुम्ही हा एक उपाय करा. हा एक उपाय केल्याने सुद्धा श्रीकृष्ण हे तुमच्यावरती स्वतःहून प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील सर्व अडचणी या शंभर टक्के दूर होतील. इतकं महत्त्व या उपायाला दिलं जातं. तर हा एक उपाय नाही तर ही एक सेवा आहे आणि या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या हातून ही एक सेवा जी आहे तर ती झालीच पाहिजे. कारण या दिवशी दानाला खूप महत्त्व दिलं जातं. जो व्यक्ती या दिवशी दान करतो तर त्याचं पुण्य जे आपल्याला मिळतं तर ते आपण मोजू शकत नाही. अनन्यसाधारण पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की श्रीकृष्णांनी लहानपणापासून गायी राखल्या. ते कुणी राजकुमार नव्हते आणि कोणत्याही गुरूंकडून त्यांनी शिक्षासुद्धा घेतली नव्हती. श्रीकृष्णांनी आपल्याला गायीचं महत्त्व जे आहे तर ते पटवून दिलेलं आहे. गायीपासून मिळणारे पंचगव्य हे हजारो रोगांवरती गुणकारी औषध आहे. त्याचबरोबर पूजापाठ, हवन, पंचगव्य नसेल तर त्यात यश मिळत नाही. इतकं महत्त्व या गायीला दिलं जातं. आणि जेव्हा श्रीकृष्ण हे रानामध्ये बासरी वाजवायचे तेव्हा त्या बासरीच्या आवाजाने तिथे असणाऱ्या सर्व गायी ज्या आहेत तर त्यांच्यापाशी गोळा व्हायच्या आणि त्या गायीची वासरं जी आहेत तर त्या बासरीच्या आवाजावरती नृत्य करायच्या. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला श्रीकृष्णांच्या पूजेसोबतच गायीची पूजा सेवा ही आवर्जून करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे या दिवशी जेव्हा आपण सकाळी स्वयंपाक करणार आहे तर त्याच वेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुम्ही स्वयंपाक केल्यानंतर ना जेवायला बसणार आहे तर तुमचं जेवणाचं ताट जे आहे तर ते तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पदार्थ जेवायला बनवले असेल ते सगळे पदार्थ तुम्हाला ताटामध्ये घ्यायचे आहेत. वेगळं काही तुम्हाला बनवायची गरज नाही. श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे यामुळे या दिवशी आपल्या घरामध्ये एक तरी गोड पदार्थ हा बनवला जातो. तर जी काही भाजी, पोळी, चपाती जो काही पदार्थ असेल तो तुम्हाला ताटामध्ये घ्यायचा आहे. आता या दिवशी श्रावणातला चौथा सोमवार आहे, बऱ्याच जणांना उपवास असतो. तर अशा वेळी तुम्ही उपवासामध्ये जे पदार्थ खाणार आहेत मग केळी असेल, साबुदाणा खिचडी असेल किंवा इतर कुठले पदार्थ असेल तर ते सगळे तुम्हाला ताटामध्ये घ्यायचे आहेत. किंवा तुम्हाला उपवास नसेल तर जे तुम्ही जेवण करणार आहेत ते पदार्थ तुम्हाला ताटामध्ये घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जेवायला बसताना अजून एक ताट तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमच्या ताटामध्ये तुम्ही जे वाढून घेतलेलं आहे तर त्यातले अर्धे पदार्थ तुम्हाला काढून दुसऱ्या ताटामध्ये ठेवायचे आहेत. म्हणजे अर्धं जेवण तुम्हाला काढून ताटामध्ये साईडला घ्यायचं आहे आणि अर्धं जेवण जे आहे तर ते तुमच्यासाठी तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, जे आपण ताटातले पदार्थ दुसऱ्या ताटामध्ये काढून घेतलेले आहेत तर ते ताट तुम्हाला घ्यायचं आहे. तुमचं स्वतःचं ताट तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. गाईला हा पदार्थ खाऊ घातल्यानंतर तुम्हाला जेवण करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. तर तुम्ही जे पदार्थ ताटामध्ये घेतलेले आहेत ते तुम्हाला घ्यायचे आहेत. एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी टाकायचं आहे, चमचभर हळद टाकायची आहे. यानंतर तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे. हे पदार्थ, हे पाणी, हळदी कुंकू घेऊन तुम्हाला गाईपाशी जायचं आहे. तुमची गाय असेल, शेजारची असेल, गोशाळेमध्ये तुम्ही गेले तरीही चालेल. तिथं गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या पायांवरती हे हळदीचं पाणी अर्पण करायचं आहे. गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे जे पदार्थ आहेत ताटामधले तर हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत. बघा, जेव्हा तुम्ही या दिवशी गाईला हे पदार्थ खाऊ घालता तेव्हा माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवदेवता वास करतात आणि जेव्हा आपण गाईला हे पदार्थ खाऊ घालतो तेव्हा तेहतीस कोटी देवदेवता हे पदार्थांचं सेवन करत असतात आणि त्यांचे आशीर्वाद जे आहेत तर ते आपल्याला प्राप्त होत असतात. यामुळे आपण ज्या पण संकटामध्ये असतो, ज्या काही अडचणीमध्ये असतो तर त्यातून आपल्याला मार्ग मिळतो, त्यातून आपली मुक्तता होत असते. म्हणून हा एक उपाय तुम्हाला आवर्जून न चुकता या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. जेव्हा तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घालशाल तेव्हा तुम्हाला दोन्ही हात जोडून गोमातेला म्हणजे गाईला प्रार्थना करायची आहे. तुमची एखादी मनोकामना आहे तर ती पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही प्रार्थना करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला गाईला स्पर्श करणं शक्य असेल तर गाईच्या पाठीवर उंच वट्यासारखं सूर्य केतू नाडी असते तर त्यावरती तुम्हाला हात फिरवायचा आहे आणि हात फिरवताना तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की तिथे हात फिरवून आपली इच्छा व्यक्त केली तर ती मनोकामना जी आहे तर ती शंभर टक्के पूर्ण होते. आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या देखील नष्ट होतात, दारिद्र्य जे आहे तर ते आपल्यापासून दूर जाते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असेल, सतत हट्टीपणा करत असेल, मुलांची प्रगती होत नसेल तर तुम्हाला या दिवशी मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. असं म्हणतात की या दिवशी जर लहान मुलांनी गाईला हिरवा चारा खाऊ घातला तर मुलांच्या प्रगतीतील अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.